नमस्कार मंडळी, welcome to our blog. तर आजचा ब्लॉग जो आहे काहीतरी डिफरंट करायचा विचार करतोय. Let see काय करू ते. इथे पाणी गरम करायला ठेवलं आहे मी आणि ही जी आहे नेसकॅफे, जितेंद्रला ब्लॅक टी आवडते म्हणून ब्लॅक टी करून देते मी. एवढी जास्त गरम, डायरेक्ट हाताला चटकाच बसला माझ्या. जितेंद्र, आज आपल्याला ब्लॉग बनवायचा आहे काहीतरी इंटरेस्टिंग, समथिंग डिफरंट. तर आजच्या ब्लॉगचा जो टॉपिक आहे Viral Maggie.
बनव बनव, Viral Maggie बनव. बघू, मला पण टेस्ट करायचं, बनव.
हा बघा, मूवी बघतोय हा, तर बिलकुल लक्ष नाहीये माझ्याकडे.
Because today is a Saturday, my holiday.
Okay. Viral Maggi आम्हाला करायची आहे. जितेंद्र, रेडी?
रेडी.
ठीक आहे, तर आम्हाला ही सेम टू सेम मॅगी बनवायची आहे. Let see बनेल की नाही आमच्याकडून, आम्ही ट्राय तर नक्की करू. तर आपण आता आपली जी Viral Maggie आहे ती बनवायला घेऊया. त्यासाठी हे जे आहे मी इथे यिप्पी मॅगी घेतलेली आहे. तर यिप्पी मॅगीचे 2 पॅकेट आहेत. तर मॅगी घेतली आहे मी. तर ह्या यिप्पी मॅगीचे 2 पॅकेट्स आहेत, त्याच्या थ्रू आपण Viral Maggie बनवणार आहे. त्यासाठी मी कढई घेतलेली आहे.
जमणार का तुला?
मी बघा इथे Viral Maggie बनवण्यासाठी ना एकदम कन्सिस्टंट प्रयत्न करते. आणि हा बघा माझा नवरा इथे टाइमपास करत बसलाय. इथे दिसतोय तो ब्लॉगमध्ये जितेंद्र.
दिसू दे ना.
He not interested. ठीक आहे, तर मी माझे पॅकेट हे करून घेतलंय. आता 2 पॅकेट आहे, तर जितेंद्र 2 पॅकेट आहे तर किती पाणी घेतलं पाहिजे? 2 ग्लास?
2 ग्लास.
2 ग्लास पाणी घेतलं पाहिजे.
1.5 ग्लास.
1.5 ग्लास पाणी घेतलं पाहिजे. ठीक आहे, 2 पॅकेट आहे तर मी 1.5 ग्लास पाणी घेते. तर हे जे आहे एवढं ग्लास मी पाणी घेते. एक ग्लास पाणी आणि अजून हाफ म्हणजे एवढं पाणी घेते मी, 1.5 ग्लास पाणी.
कुठं पोहोचलो? माझ्याकडनं उठतो लागू.
तर हे 1.5 ग्लास पाणी जास्त तर नाही व्हायला पाहिजे.
हा.
बघू, पाण्याला उकळी येऊन देते आणि त्याच्यामुळे थोडं ऑइल पण टाकते.
काय डॉक्टर काय बोलला? ते तर आहे.
ऑइल पण टाकलं आहे. बघू आता पाण्याला उकळी येऊन देते, नंतर मॅगी टाकते.
हा.
तुमचा कॉल आता 80 बोलते. हा
हम्म.
गाईज, मला माझी मॅगी जसं मला पाहिजे तशी बनेल की नाही.
नाही नाही, पण तू सांगायचं ना तरी पण.
कॉलवर आहे. हा हात तर काहीच मदत नाही करत आहे मला.
मग
पाणी गरम झालंय. मॅगी टाकली आहे मी. तोपर्यंत बाकी जो मसाला आहे तो रेडी करून घेऊ. हे करण्यासाठी मी लसूण घेतलाय, प्लस ओरिगॅनो, चिली फ्लेक्स, जे आपल्याला एक्स्ट्रा एक्स्ट्रा आलेले असतात ना, मी तेच घेतलेले आहे, जे ऑर्डर केलेले त्याच्यासोबत. असं काही एक्स्ट्राचं काही आहे नाही. मी इथे बसून काम करते आणि हा पोरगा बघ काय करतो बघ. टाइम आहे हा, टाइम आहे एक्सरसाइज करायचा टाइम आहे का? लसूण कापून घेऊ. मला तर पूर्णपणे ट्राय करायचं आहे की जी Viral Maggie बनवतात सेम तशीच मॅगी मला पण बनवायची आणि खायची. त्यासाठी आता लसूण मी कापून घेते. आपल्याकडे जे आहे कांद्याचं पात असते त्यांनी टाकलेली, ती कांद्याची पात नाही आहे. जे आपल्याकडे अवेलेबल ते आपण टाकून बनवू. बघू कशी बनते. लसूण कापून घेतलाय. मॅगी तर शिजली आहे, आता तेल गरम करायला घेते. लसूण घेतलाय आणि हे मसाले मी टाकून घेते ते सर्व, कारण माझ्याकडे तर असं ओरिगॅनो,
पिझ्झा मधून आलेले ओरिगॅनो ते घे टाकते ती.
हा एक्स्ट्रा एक्स्ट्रा राहिलेले कामाला येतात, अशा पद्धतीने कामाला वाटलं नव्हतं.
<laughs>
2 पॅकेट बस ओरिगॅनो घेते ना, आणि चिली फ्लेक्स
हो, बस होईल. चिल्ली फ्लेक्स एकच थोडस टाक.
बस का?
हा बस.
दिसतोय का व्हिडिओमध्ये?
हो, दिसतंय.
काय टाकलंय ते?
मॅगी मसाला.
मॅगी मसाला, ओके.
पण जितेंद्र, हिप्पी मॅगीमध्ये वेजीज असतात ना हे? मग आता
ही पण चांगली आहे. ही प्युअर मॅगी आहे, ती हिप्पी मॅगी आहे. चेंज आहे ना.
मग ते वेजी शिजणार कसे?
तेलाने, गरम तेलाने. आता ह्याच्यामध्ये गरम तेल टाकायचं ना.
हा का? हा रेड चिली सॉस हा टाकू?
हा, मग रेड चिली टाकलेला का त्यांनी?
एक्सपायर तर नाही ना?
मॅगी बॉईल करून घेतलेली आणि आता इकडे मसाला मिक्स. आम्ही थोडी वेगळी Viral Maggie बनवतोय. आता ही गरम पाण्यात आधी उकडून घेतली आहे आणि हे इकडे आपण ओरिगानो, चिली फ्लेक्स, मॅगी मसाला आणि आता सोया सॉस वगैरे मिक्स करायचा आणि त्याच्यात ऑइल टाकायचं. असं करायचं आपल्याला. चला बघूया पुढे. तेल टाकलं त्याच्यात आता. हां, याच्यात तेल टाकलं. आता ते मिक्स कर. सगळं मिक्स.
मीठ टाकू आहे थोडंसं?
मग मीठ मीठ असतं मॅगी मसाल्यात.
थोडंसं टाकते ना.
अरे पण मीठ असतं मॅगी मसाल्यात ऑलरेडी.
एवढीस. एवढीस.
टाक थोडंसं. ते चांगलं मिक्स करूयात. आता
याच्यावर घे ना.
मॅगी उकडून आता मिक्स करूया त्याच्यात. ती अगोदरच निथळून घ्यायची होती ॲक्च्युली, निथळून घेतलीच नाही तिने. व्हायरल टाईपची मॅगी बनवतोय. हे बघा, आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. ही मिक्स करून झालेली आहे मॅगी. आता आपण टेस्ट करणार आहोत.
टेस्ट करायची मला आता ही. तर गाईज, मी ती मॅगी बनवली आणि मॅगी बनवल्यानंतर पुढे व्लॉग कंटिन्यू घ्यायचंच विसरले. मॅगी खाल्ली, ती मॅगी खूपच जास्त टेस्टी झाली होती, यम्मी लागत होती. जी मी रेग्युलर मॅगी करते त्यापेक्षाही खूप जास्त छान लागत होती. फक्त माझ्याकडून एक हे झालं की त्याच्यामध्ये तेल जास्त झालं. जर तुम्ही अशी Viral Maggie जर करत असाल तर ऑइल खूप कमी प्रमाणात यूज करा. बाकी मॅगी खूपच जास्त छान झाली होती, मला खूप जास्त आवडली. जितेंद्रला पण ती मॅगी खूप जास्त आवडली. आम्ही नेक्स्ट टाईम नक्की ट्राय करू अशाच पद्धतीने मॅगी बनवायला आणि तुम्ही पण ट्राय करा जर तुम्हाला असं काहीतरी डिफरंट पद्धतीची मॅगी जर खायला आवडत असेल तर.